फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलैला राज्यभरात रक्तदान शिबिरं, कल्याणात भव्य आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे बावीस जुलै रोजी राज्यभरात भव्य रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त अधिकाधिक नागरिकांनी पुढे येऊन रक्तदान करावे असे आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले. कल्याणमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष, भाजप कल्याण शहर व माजी शहराध्यक्ष वरुण पाटील यांच्या पुढाकाराने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. पावसाळ्यात रक्ताचा तुटवडा भासत असतो, त्यामुळे शिबिरांना मोठा प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या आरोग्य शिबिरात नागरिकांसाठी मोफत तपासणी, औषधोपचार आणि वैद्यकीय सल्ला देण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी भाजपची समाजसेवेची भूमिका अधोरेखित करताना सांगितले.
सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून कल्याण पश्चिममध्ये वरुण पाटील आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सगळ्या सहकार्याने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी या सगळ्या आरोग्याच्या काउंटरवर भेट दिल्यानंतर असं लक्षात आलं की जवळजवळ एकोणसाठ काउंटर जे आहेत या एकोणसाठ प्रकाराच्या आजारांवर उपचार होणारे काउंटर या ठिकाणी आहेत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या जनतेला या ठिकाणी मोफत उपचार मिळणार. म्हणजे कोणाला सर्जरी करायची असली तरी त्याचीही व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि जनताभिमुख काम कसं करायचं हे भारतीय जनता पार्टीच्या खऱ्या अर्थाने ब्रीदवाक्य आहे. समाजसेवेचं व्रत घेऊन भारतीय जनता पार्टी ही काम करत असते. म्हणून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये ज्या अडचणी आहेत, लोकांना दुविधा आहेत, त्यांना पैशाची अडचण असेल, त्यांना मोफत त्यांच्या आजारावर उपचार मिळावा याच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष हे काम करत असते आणि भारतीय जनता पक्ष त्याला पूरक अशी भूमिका आपली बजावत असते. म्हणून मी मगाशी सांगितलं की पक्ष माझा स्वाभिमान, पक्ष माझा अभिमान, पक्ष माझा श्वास आणि पक्ष माझा विश्वास. ज्या विश्वासाने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षासाठी काम करतात तसंच तोच विश्वास जनतेच्या प्रती भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या समाजसेवेचं व्रत घेऊन काम केल्यानंतर जनतेच्या मनामधला विश्वास अजून दृढ करण्याचं काम आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हे होत असते. आणि म्हणून अशा ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जनतेशी जोडण्याचं काम खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आपण करत असतो. मी परमेश्वराला प्रार्थना करेन की राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांना आपण शुभेच्छा दिल्याच. देवाचा परमेश्वराचा त्यांना आशीर्वाद आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद आहे, पण अजून त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडावी म्हणून परमेश्वराने त्यांना कोटी कोटीने आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्या हातून जनतेची सेवा घडवण्यासाठी त्यांना देवानीच मार्गदर्शन करावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना देतो.
की पक्ष माझा स्वाभिमान, पक्ष माझा श्वास हे ध्येय घेऊन कार्यकर्ते जनसेवेचे काम करत आहेत. शिबिराच्या औचित्याने मुख्यमंत्री सहायता निधीतून कॅन्सर रुग्णाच्या नातेवाईकाला पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदतही रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी आमदार सुलभा गायकवाड, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी, प्रिया शर्मा, रितेश फडके, सुधीर वायले, अर्जुन भोईर, महेश जोशी, डॉ डॉक्टर चंद्रशेखर तांबडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे. सेवा ही संघटन या माध्यमातून सर्व भागांमध्ये पूर्ण सप्ताहभर वेगवेगळ्या पद्धतीने समाजोपयोगी कार्यक्रम हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आज कल्याण पश्चिम या भागामध्ये आरोग्याचं शिबिर हे घेण्यात आलेलं आहे आणि बावीस तारखेला प्रत्येक मंडलामध्ये रक्तदान शिबिरही आयोजित करून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत. मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व रक्तदात्यांना सुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की पावसाच्या वेळेला रक्ताचा तुटवडा असतो, त्यामुळे या दिवशी रक्तदान करून आपण रक्तदाता म्हणून आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे गरजू आहेत त्या गरजूंना याचा फार मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं. धन्यवाद.